बोला मित्रांनो, झाले का जेवण गिवण? बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, झाले का जेवण? बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, झाले का जेवण? कमेंट करा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला.
जेवण झाले का मित्रांनो? बोला. चार लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झाले का सगळ्यांचे? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हो, ज्वारीचं बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा मला, कमेंटमध्ये कळवा. लाईक करा सर्वांनी. जेवण झाले का सांगा. काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय बोला बोला शेतकऱ्या संघ दोन दोन शब्द बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. जेवण झाले का सांगा आम्हाला. बोला आम्हाला आमच्या संग दोन शब्द. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करत राहा, कमेंट करत राहा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला. वरती चोवीस नंबर न चोवीस सदस्य आलेले, पाच लाईक आलेले आहे. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला, जेवण झाले का सगळ्यांचे? काय चाललं काय नाही सांगा. ते बघा चांदू मामा तिथे. बोला मित्रांनो. ते बघा तिथे गाडी आपली. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. जेवण झाले का सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, वेळ भेटत नाही लाईव्हला, व्हिडिओ अपलोड करायला बी वेळ भेटत नाही आम्हाला. पण थोडा संध्याकाळचा थोडा टाईम राहतो, त्याच्यामुळे घेतला, अपलोड करू म्हणलं. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? काय मेनू होता काय नाही सांगा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, बोला. लाईक करा सरनी, कमेंट करा. बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो. आपल्या ताई आलेल्या आहे. धन्यवाद ताई. जेवण झालं ताई तुमचं? आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये. लाईक केलं. ओके ओके ताई. नमस्कार दादा. नमस्कार ताई. काय चाललं ताई? हा गहू आहे, गहू. गहू वाळू घातलेला आहे ताई इथे. हे बघा, हे थप्पड आणि इथे मी झोपलेलो आहे. एक गादी आहे. गहू काढला का दादा? हा गहू काढला ना ताई. गहू काढलेला आहे. बोला ताई, जेवण झालं का तुमचं? ताई, जेवण करून आलेलो आहे मळ्यामध्ये मी. ज्वारी आहे ना, ज्वारी काढलेली आहे. बोला.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. ओके ओके ताई, वेळातला वेळ आल्या लाईव्हला आमच्या, खूप खूप धन्यवाद ताई. ओके ताई. बोला.